तुम्ही इंस्टाग्रामवर एखादा शूज फोटो पाहिला आणि काही सेकंदात तुमच्या फेसबुक, यूट्यूब, गुगलमध्ये त्यांचे ॲड्स यायला लागले. तुम्ही विचार करत असाल, माझ्या मोबाईलमध्ये कोणीतरी माझं सगळं पाहत आहे का? तुमचं लोकेशन, फोटो, कॉन्टॅक्ट्स, बोललेले हे सगळं कुणीतरी वापरते का, विकतंय का? चला, आज आपण पाहूया Social Media DATA विकतो का, कोण विकतो, तो डेटा नेमका कशासाठी वापरला जातो आणि तुम्ही स्वतःचं संरक्षण कसं करू शकता. यामुळे माहिती पाहण्यासाठी Brain Boom या चॅनलवरती तुमचं सर्वप्रथम स्वागत. Social Media एक फ्री जाळ आहे. तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, टिकटॉक हे सगळं फ्री आहे, नाही का? पण एक लक्षात गोष्ट ठेवा, जेव्हा काही सेवा मोफत मिळते ना, तेव्हा तुमचं अस्तित्वच उत्पादन असतं. तुम्ही काय पाहता, किती वेळ पाहता, कुठे जाता, कोणत्या पोस्टवर थांबता, हे सगळं ट्रॅक केलं जातं. या माहितीला म्हणतात युजर बिहेवियर डाटा आणि हाच डाटा पुढे जातो जाहिरातदाराकडे. डेटा विकण्याची प्रोसेस कशी असते? डेटा थेट तुमचं आधार कार्ड विकलं जात नाही असं काही नाही, पण तुमच्या लाईक्स, कमेंट्स, शेअर्स, क्लिक्स यांच्यावरून तुमची डिजिटल प्रोफाईल तयार केली जाते. उदाहरणार्थ, तुम्ही फिटनेस पोस्टवर किती वेळ थांबता, त्याच्यावर तुमचे हेल्थ ॲड येतात. तुम्ही लेट नाईट ॲक्टिव्ह आहात तर डेटिंग ॲप्स ॲड येतात. तुम्ही ॲमेझॉनवर सेलच्या वेळी सकाळी 9ला लॉग इन करता, टार्गेटेड ऑफर्स येतात. ही माहिती कंपन्या ad brokers, third party analytics फर्मला देतात आणि ते काय करतात, त्यांना त्या मोबदल्यात पैसा देतात. अशा पद्धतीने तुमची माहिती काय केली जाते, त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते. तुम्ही कोणाला लाईक करता, कोणाला कमेंट करता, शेअर करता, क्लिक करता, याच्यावरून तुमची डिजिटल प्रोफाईल ऑलरेडी क्रिएटेड असते. त्याच्यानुसार तुमच्याकडं पोस्ट येत असतात. मग हे बेकायदेशीर आहे का? नाही. अनेक ॲप्स आणि वेबसाईट तुमच्याकडून परमिशन घेतात, टर्म्स अँड कंडिशनमध्ये लपलेले असतात, जसे की allow access to your contact, we collect cookies and user preferences, we may share data with third party partners. म्हणजे तुम्ही स्वतःच परवानगी देता, पण वाचत कुणी नाही. अशा परमिशनमुळे तुमचा डेटा बाय डिफॉल्ट शेअर होतो, कारण आपण परमिशन दिल्यामुळं तो बाय डिफॉल्ट काय करतो, इतर माहिती आपली त्यांच्यापर्यंत पोहोचते. कारण आपण सूत्रधार आहोत म्हणूनच माहिती आपण त्यांच्याकडे खुलेआम देतो. त्यामध्ये आपण स्वतःला कसं सुरक्षित ठेवू शकतो? मग तुम्ही एक काम करा, परमिशन चेक करा. ॲप्सना कॅमेरा, माईक, कॉन्टॅक्ट, लोकेशन असेल देताना विचार करा. ब्राउझर क्लीन करा, ज्यामध्ये कुकीज आणि हिस्ट्री असतात ते नेहमी साफ करा. VPN वापरा. सुरक्षित सर्फिंगसाठी तुम्ही VPN वापरू शकता.
फेक ॲप जे आहेत त्या फेक ॲपपासून तुम्ही सावध राहा. प्ले स्टोअरवर रिव्ह्यू डाउनलोड्स तपासा. रिव्ह्यू डाउनलोड करूनच तुम्ही काय करा, ॲप तपासा आणि ॲप डाउनलोड करा. प्रायव्हसी पॉलिसी वाचा. किमान महत्त्वाचे पॉईंट्स त्यामध्ये तुम्ही वाचलेच पाहिजे. सोशल मीडिया फ्री आहे, पण तुमच्या माहितीच्या मोबदल्यात ते तुमचा डेटा चोरी करत नाही, कारण आपणच त्यांना काय करतो, सगळ्या परमिशन देतो. त्यामुळे जागरूक राहा, डोळस वापरकर्ता बना, गुलाम नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मी सुरक्षित आहे असं लिहून कमेंट करा आणि ब्रेन बूम मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओवर थेट ताजं आणि खरं सांगण्यासाठी. धन्यवाद.